जोडदेऊळ पठाणपुरा गणेश मंडळाची स्थापना एकशे बारा वर्षांपूर्वी. चंद्रपूरच्या मातीमध्ये जडलेल्या या परंपरेने आज एक अभिमानाची ओळख निर्माण केली आहे. इथे गणपती बाप्पाची स्थापना झाली ती फक्त श्रद्धेची नाही, तर संस्कृती, परंपरा आणि भक्तीची अनोखी ओळख सांगणारी आहे. नमस्कार आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या ऐतिहासिक डॉक्युमेंटरीत. आज आपण पाहणार आहोत चंद्रपूरच्या महाराजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जोडदेऊळ पठाणपुरा गणेश मंडळाचा थरारक इतिहास आणि गौरवशाली परंपरा. एकोणवीसशे तेरा साली या मंडळाची सुरुवात झाली. एकशे बारा वर्षांच्या या वाटचालीत जोडदेऊळ गणपतीचं नाव चंद्रपूर शहरात प्रतिष्ठेचं बनलं आहे. या गणपतीचे विसर्जन होईपर्यंत गणपती विसर्जन रॅली अपूर्ण राहते.
महाराजा जोडदेऊळ पठाणपुरा गणेश मंडळ, वर्ष एकशे बारा, स्थापना एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे चोवीसचा आमचा हा प्रवास खूपच कठीण आणि महत्त्वपूर्णचा होता. आम्ही दोन हजार बारामध्ये शंभर वर्ष पूर्ण केले आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आम्ही आमचं शंभर वर्ष सेलिब्रेट केलं होतं. त्यानंतर आम्ही एकशे अकरा वर्ष मागच्याच वर्षी आम्ही साजरं केलं. आमच्या मंडळाची परंपरा अशी आहे की दरवर्षी आम्ही सामाजिक सांस्कृतिक परंपरा दाखवणारे दृश्य सादर करीत आहोत. आमच्या इथं विविध प्रकारचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम झालेले आहे आणि आमचं मंडळ हे एक चंद्रपुरातलं सगळ्यात जुनं मंडळ म्हणून ओळखलं जातं. मंडळाचे दोन हजार चोवीसचे अध्यक्ष समोरची माहिती देतील.
मंडळाचे विशेष म्हणजे सरळ आम्ही कसल्याही प्रकारची लाईन न लावता सरळ बाप्पाचे दर्शन देतो, हे आमचे एक विशेष आहे. तसेच एकशे बारा वर्ष पूर्ण होत असतो असल्यामध्ये त्यामध्ये आम्ही आमचे दोन ते तीन पिढी यामध्ये सेवा करत आलेले आहे. आमच्या मंडळाचे विशेष विशेष म्हणजे जे विसर्जन रॅली आहे, त्या विसर्जन रॅलीमध्ये दहा ते बारा ट्रकपासून सुरुवात व्हायची, परंतु काही प्रशासनाच्या निर्देश असल्यामुळे आम्ही पाच ते सहा ट्रकामध्ये हे करतो, पूर्णपणे देखावे दाखवतो आणि जिवंत देखाव्यासाठी आमचं मंडळ प्रसिद्ध आहे.
चंद्रपूरचा महाराजा हे काही स्वतः नाव आम्ही आम्ही आमच्या मताने ठेवलं नाही. जे आम्ही शंभर वर्ष सेलिब्रेट केलं त्या वर्षी लोकांनी आम्हाला हे टायटल दिलं का चंद्रपुराचा महाराजा. आणि आमच्या दोन हजार बावीस चोवीसमध्ये जे दृश्य आम्ही दा सादर केलेलं आहे त्यामध्ये भव्य असा शिवद्वार दाखवला आहे आणि कोणतीही लाईन न लावता आमच्या मंडळाचं सहकार्य सगळ्यांना लाभलं आहे.
त्यामुळे सर्वां जे आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, ते सर्व जणांच्या मेहनतीने आणि सर्वांच्या एका शक्तीने उभारण्यात आलं.
अनेक वर्षांपूर्वी इथे दोन स्वतंत्र मंदिरे होती. काळाच्या ओघात या दोन मंदिरांना एकत्रित करून उभारण्यात आलं एक भव्य मंदिर. म्हणून या मंदिराचं नाव पडलं जोडदेऊळ. या मंदिराच्या उभारणीसह गणेश मंडळाची स्थापना देखील झाली. त्या दिवसापासून गणेशोत्सवाला एका नवीन उंचीवर नेण्यात जोडदेऊळ पठाणपुरा मंडळाने मोलाची भूमिका बजावली. हे मंडळ केवळ आपल्या उत्कृष्ट देखाव्यांसाठीच प्रसिद्ध नाही, तर जिवंत देखावे सादर करून लोकांना एका वेगळ्या भक्तिमय अनुभवाची अनुभूती देतं. चंद्रपूरमध्ये गणेशोत्सवाची खरी शोभा वाढवणारा हा मंडळ आहे. याचं कारण म्हणजे त्यांचे देखावे. प्राचीन कथांपासून ते आधुनिक सामाजिक संदेशांपर्यंत प्रत्येक देखाव्यांतून शिकवण आणि संदेश देण्याचा प्रयत्न होत असतो. जोडदेऊळ पठाणपुराचा गणपती आला की त्याच्या आगमनाने गणपती विसर्जन रॅलीला एक प्रकारचं पूर्णत्व येतं. रॅलीमध्ये हे गणपती आल्यानंतरच विसर्जनाचं वातावरण खऱ्या अर्थाने रंगतं. चंद्रपूर शहरातील लोकांसाठी या गणपतीचं आगमन म्हणजे उत्साहाची लाट. अनेक वर्षांपासून ही परंपरा चालत आली आहे आणि आजही ती तितकीच जिवंत आहे. एकशे बारा वर्षांची परंपरा, चंद्रपूरच्या मातीशी जोडलेली श्रद्धा आणि भक्तांच्या हृदयातील विश्वास. जोडदेऊळ पठाणपुरा गणेश मंडळ फक्त एक गणपती उत्सव नाही, तर तो एक श्रद्धेचा प्रवास आहे, जो प्रत्येक वर्षी भक्तांना बाप्पांच्या जवळ आणतो. ही आहे जोडदेऊळ पठाणपुरा गणेश मंडळाची कहाणी, एक अद्वितीय परंपरा, एक भक्तिमय इतिहास.